नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे आपल्या अविरत या चॅनेलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, महाराष्ट्राच्या संत परंपरेत एक अद्भुत आणि विलक्षण घटना म्हणजे संजीवन समाधी. मृत्यूला हरवून परमात्म्यात विलीन होण्याचा हा सोहळा आणि तोही जिवंतपणी. अशी दिव्य संजीवन समाधी घेतली ती आपल्या सर्वांच्या माऊलींनी, म्हणजेच संत ज्ञानेश्वर महाराजांनी. दरवर्षी लाखो वारकरी या पवित्र स्थळी आळंदीच्या मातीला स्पर्श करून माऊलींच्या समाधीचं दर्शन घेतात. पण तुम्हाला माहीत आहे का, काय आहे या संजीवन समाधीचं खरं रहस्य? माऊलींनी ही समाधी कशी आणि का घेतली आणि आजही या सोहळ्यात काय घडतं? आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की संत ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्याचा इतिहास, अर्थ आणि आध्यात्मिक संदेश. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. संजीवन समाधी सोहळ्याचा इतिहास. संत ज्ञानेश्वर महाराजांनी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 13व्या दिवशी वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी आळंदी येथे संजीवन समाधी घेतली. त्यांची समाधी आळंदीतील सिद्धेश्वर मंदिर परिसरात आहे. आळंदी देवस्थानचे विश्वस्त योगी निरंजननाथ यांनी सांगितल्यानुसार या संजीवन समाधी सोहळ्याला स्वतः भगवान पांडुरंग, निवृत्ती महाराज, नामदेव महाराज हे पंढरीवरून येतात अशी मान्यता आहे. एकंदरीत अखंड संत मंडळी या ठिकाणी उपस्थित असतात. समाधीचे एकंदरीत वर्णन पाहिलं तर देवनिवृत्ती दोन्ही धरिले कर, म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज हे समाधी घेत असताना प्रत्यक्ष देव आणि निवृत्तीनाथ यांनी हात धरून ज्ञानेश्वर महाराजांना समाधीजवळ नेलं. यावेळी वारकरी या समाधी सोहळ्याचा प्रसंग प्रत्यक्षात अनुभवत असतात. मुळात वारकरी संप्रदायामध्ये मृत्यूवर रडण्याचं काही कारण नाही. मृत्यूला जिंकणं हे तत्वज्ञान वारकरी संप्रदायाचा पाया आहे. म्हणून हा मृत्यूचा सोहळा नाही, तर हा संजीवन समाधीचा सोहळा आहे. आळंदी कार्तिकी वारी. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्यास बुधवार दिनांक 12 नोव्हेंबरपासून भक्तिमय वातावरणात गुरुवर्य हैबतबाबा पायरी पूजनाने प्रारंभ होणार आहे. या सोहळ्यातील कार्तिक एकादशीची मुख्य पहाट पूजा ही शनिवारी दिनांक 15 नोव्हेंबर तर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा हा सोमवारी दिनांक 17 नोव्हेंबर रोजी साजरा होणार आहे. गेल्या वर्षीप्रमाणेच यंदा देखील त्रयोदशीचा योग 2 दिवस आला असून दिनांक 17 नोव्हेंबर व 18 नोव्हेंबर रोजी त्रयोदशी आहे. कार्तिक एकादशी झाल्यानंतर द्वादशीच्या दिवशी खिरापत पूजा आणि तिसऱ्या दिवशी त्रयोदशी ही वारकरी परंपरेनुसार केली जाते. त्यामुळे परंपरेनुसार सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी त्रयोदशीच्या दिवशी माऊलींचा संजीवन समाधी सोहळा साजरा केला जाणार आहे.
कार्तिकी वारीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह हा सोमवार दिनांक 10 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. कार्तिक एकादशीला म्हणजे शनिवारी दिनांक 15 नोव्हेंबर रोजी माऊलींच्या संजीवन समाधीवरील पहाटपूजा ही 12 ब्रह्मवृंदांच्या वेदघोषात प्रारंभ होईल. एकादशीला समाधी मंदिर हे दिवसभर भाविकांसाठी दर्शनासाठी खुले राहणार आहे. तर दुपारी 1 वाजता माऊलींची पालखी ही नगर प्रदक्षिणेसाठी देऊळवाड्यातून बाहेर पडेल. त्यानंतर पालखी रात्री 9 वाजता मंदिरात परंपरेनुसार परतल्यानंतर मंदिर प्रदक्षिणा आणि त्यानंतर धूपारती होईल. द्वादशी निमित्त रविवारी दिनांक 16 नोव्हेंबर या दिवशी प्रांताधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शासकीय पूजा पहाटे 3:30च्या सुमारास पार पडेल. दुपारी 4 वाजता परंपरेप्रमाणे रथोत्सवासाठी माऊलींची पालखी देऊळवाड्यातून बाहेर पडेल. समाधी सोहळा दिनी म्हणजे सोमवारी दिनांक 17 नोव्हेंबर रोजी पहाटे 3 ते 4 वाजेदरम्यान प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ यांच्या हस्ते समाधीवर पवमान अभिषेक, दुधारती झाल्यावर मुख्य कार्यक्रमास सुरुवात होईल. सकाळी 5 ते 9:30 माऊलींच्या चलपादुकांवर भाविकांच्या पूजा होतील. सकाळी 7 ते 9 महाद्वारात हैबत बाबांच्या पायरीपुढे कीर्तन तर वीणा मंडपातही कीर्तनाचा कार्यक्रम होईल. सकाळी 9 ते दुपारी 12 वाजेपर्यंत वीणा मंडपामध्ये संत नामदेव महाराजांच्या वंशजांच्या माऊलींच्या समाधी प्रसंगाचे कीर्तन होईल. दुपारी ठीक 12 वाजता संजीवन समाधी दिन साजरा होईल. तर गुरुवारी दिनांक 20 नोव्हेंबरच्या रात्री माऊलींच्या पालखीची नगर प्रदक्षिणा आणि छबिना मिरवणुकीने कार्तिकी वारी सोहळ्याची सांगता होईल. माऊलींची संजीवन समाधी ही आहे अध्यात्माच्या गोड प्रवासाचं प्रतीक. त्यांनी शिकवलं की जीवनाचं खरं सार देहात नाही, तर भक्तीत आणि हरिनामात आहे. आळंदीतील समाधीस्थानी आजही त्या शांततेचा, त्या करुणेचा स्पर्श जाणवतो. जणू काही माऊली म्हणतात, हरिनाम घ्या, मन शांत ठेवा, मी तुमच्यातच आहे. चला तर मग आपण सर्वांनी माऊलींचं नाव घ्यावं, त्यांच्या मार्गावर चालावं आणि मनात भक्तीचं दीप लावावं. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.